नमस्कार. शेखर चौसष्टच्या आजच्या भागाचा आपला विषय अटलजी, अटल बिहारी वाजपेयी. आज माझं वय वर्ष चौसष्ट आहे. माझ्या मागच्या पुढच्या पिढींचा अगदी मोकळेपणाने सांगतो, सर्वार्थानं आवडता राजकीय नेता म्हणजे अटल बिहारी वाजपेयी. इतकं आंधळं प्रेम आहे आमचं त्या माणसावर की तो आमचा इमोशनल इश्यू आहे का इमोशनल इश्यू आहे याचासुद्धा आम्ही विचार करत नाही. म्हणजे आमचं देशाच्या इतर पंतप्रधानांशी, अगदी नरेंद्र मोदींशीही काही वैर नाही, पण अटलजी म्हणजे आमच्या माझघरातला मनुष्य वाटतो. बाकीचे पंतप्रधान आमच्या ओटीपुरेसेच मर्यादित राहतात. आणि खरं सांगू का, ही भूमिका केवळ आमच्या एकट्याची किंवा माझ्या एकट्याची किंवा माझ्या पिढीची नाही, माझ्या आधीच्या दोन पिढ्या आणि कदाचित माझ्या नंतरची ही पिढी या सगळ्यांचं हे मत असेल. आज हे सगळं आठवलं का सांगू का? अगदी कालच माझ्या धाकट्या मुलाबरोबर मैं अटल हूँ हा सिनेमा पाहत होतो आणि पहिल्या फ्रेमला लक्षात आलं की हा सिनेमा चांगला असेल पण तो थिएटरमध्ये का टिकला नाही हे कळलं. पंकज त्रिपाठीनं जीव तोडून काम केलं आहे, पण शेवटी पंकज त्रिपाठी फार कृत्रिम वाटतो. अटलजींनी नुसते हात पसरले तरीसुद्धा ते नैसर्गिक वाटायचं. अटलजींनी डोळे मिटले तरीही आम्ही त्या उघड्या डोळ्यांनी ते बघत बसायचो. अटलजींनी पॉज घेतला की पुढचा शब्द ते केव्हा म्हणतील याची त्यांच्यापेक्षा आम्हाला घाई असायची. त्याचं कारण सांगू का, क पॉज हे वक्तृत्वाचं सगळ्यात महत्त्वाचं दुधारी शस्त्र आहे, याचं पुरतं भान असलेला वक्ता म्हणजे अटलजी होते. म्हणजे अटलजींना किती गुन्हे माफ असावेत. अटलजी मोकळेपणानं सांगायचं आहे की मी अविवाहित आहे, ब्रह्मचारी नाही, पण या वाक्यासकट लोकांनी अटलजींवर प्रेम केलं. किती केलं? राजकीय पक्षांनी केलं, विरोधी पक्षांनी केलं. कारण त्या माणसानं ज्या दिलदारीनं दुश्मनी केली किंवा विरोधी पण स्वीकारलं त्यालाही एक मोठी ग्रेस होती. आणि म्हणून आजचा विषय अटलजी. म्हणजे आज काही वेगळं चाललंय, वागडं चाललंय असं नाही. काळाच्या ओघामध्ये राजकारण बदलतं, समाजकारण बदलतं, अर्थकारण बदलतं, पण माझ्या व्यावसायिक आयुष्यामध्ये अटलजी मला एका वेगळ्या कारणाने भावले. कारण माझ्या व्यावसायिक आयुष्यामध्ये जवळजवळ वीस पंचवीस वर्ष आपल्या देशातल्या विविध राज्यातल्या केंद्रा केंद्र सरकारमधल्या विविध खात्यातल्या I S अधिकाऱ्यांशी माझा व्यावसायिकदृष्ट्या संबंध होता. आणि या सततच्या संबंधांमुळे असेल, पण ऑफिसची मीटिंग झाल्यानंतर कधी काळी इकडच्या तिकडच्याही गप्पा व्हायच्या. आणि मग विशेषतः अशा निवडणुकांचा काळ असला, बजेटचा काळ असला की मग या इतरच्या अवांतर गप्पांमध्ये हमखास आणि हटकून अटलजींचा विषय यायचा.
आणि मग अटलजी हा विषय निघाला की एखादा तरी ज्येष्ठ सनदी अधिकारी म्हणायचा, मला तुझी राजकीय पार्श्वभूमी काय आहे याची कल्पना नाही, पण ती काहीही असू दे, मला माझं वैयक्तिक मत विचारशील तर आपल्या देशातला मोस्ट अंडररेटेड प्राईम मिनिस्टर म्हणजे अटल बिहारी वाजपेयी. जसं नंतरच्या काळामध्ये एका पुस्तकामध्ये लिहिलं गेलं की आपल्या देशाच्या आजच्या आर्थिक प्रगतीचं श्रेय हे अटलजींना दिलं पाहिजे, कारण नरसिंहरावांनी आपल्या देशामध्ये आर्थिक सुधारणा राबवल्या त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त प्रभावीपणाने अटलजींना राबवल्या. आणि अटलजींनी राबवलेल्या आर्थिक सुधारणांचं खरं श्रेय याच्यात आहे की नरसिंहरावांना आर्थिक सुधारणा राबवण्यावाचून गत्यंतरच नव्हतं. अशी परिस्थिती नसतानाही स्वयंस्फूर्तीनं सर्वंकष आणि सर्वसमावेशक अशा आर्थिक सुधारणा अटलजींनी केल्या. किती छोट्या छोट्या गोष्टीवरती त्या माणसाची पकड होती याची दोन उदाहरणं मी जरूर सांगेन. त्यातली एक नोट मी स्वतः पाहिली आहे, त्यामुळे तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की माझ्या निवृत्तीच्या आधीची दहा वर्ष मी एन पी एस म्हणजे राष्ट्रीय पेन्शन योजनेचा राष्ट्रीय प्रमुख म्हणून काम पाहिलं. आणि त्यामुळे मुळातच ही एन पी एस ही संकल्पना कशी प्रग्रेस होत गेली, कशी इव्हॉल्व्ह होत गेली याच्याविषयी मला कुतूहल होतं. आणि त्यावेळेला आज नावं घेणं योग्य होणार नाही, पण केंद्र सरकारच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं, जे पुढे आपल्या देशाचे वित्त सचिवही झाले, त्यांनी असं सांगितलं होतं की शेखर, आज मितीला ज्या पद्धतीची एन पी एस सी संरचना आपण गृहीत धरतोय त्याचं संपूर्ण श्रेय हे अटलजींना जातं, मूळ अशी संकल्पना नव्हती. अटलजी जेव्हा पहिल्यांदा तेरा दिवस आपले पंतप्रधान होते त्या काळात काही विदेशी वित्त संस्थांनी फायर या प्रोजेक्टच्या अंतर्गत अटलजींना एन पी एसचं प्रेझेंटेशन केलं होतं. अटलजींनी ते शांतपणे ऐकून घेतलं आणि अटलजींना त्यांनी असं विचारलं की अटलजींनी त्यांना असं विचारलं, ही तुमची योजना बरोबर आहे, पण याची अंमलबजावणी कोण करणार? आणि त्या विदेशी वित्त संस्थांनी दिलेलं उत्तर होतं साहजिक ई पी एफ ओ म्हणजे पी एफ ऑर्गनायझेशन करेल. अटलजी हसले आणि म्हणाले की पी एफ ओला जर हे इतकं चांगल्या पद्धतीने जमणार असतं तर आज मला न्यू पेन्शन सिस्टम आणण्याची वेळच आली नसती. आणि मग त्यावेळेला अटलजींनी सांगितलं की याच्यामध्ये अशा चार वेगवेगळ्या संघटना निर्माण करा की ज्यांचा एकमेकांशी संबंध असता कामा नाही. जे रेकॉर्ड ठेवतील ते इन्व्हेस्ट करणार नाहीत, जे इन्व्हेस्ट करतील त्यांच्याकडे पैसे येणार नाहीत, ज्यांच्याकडे पैसे येणार असतील ते इन्व्हेस्ट करणार नाहीत, आणि जे खाती ठेवणार असतील त्यांनी इन्व्हेस्टही करायचे नाहीत आणि पैसेही घ्यायचे नाहीत. यातनं सी आर ए जन्माला आलं, यातनं ट्रस्टी बँक जन्माला आलं, यातनं पेन्शन फंड इन्व्हेस्टमेंट मॅनेजर जन्माला आले आणि यातनं पेन्शन फंड जन्माला आले. आणि हे सगळं सांगितल्यानंतर अटलजी इतके संसदीय संकेताचे पक्के होते की अटलजींनी त्या विदेशी वित्त संस्थांना सांगितलं, आत्ता हो किंवा नाही याची मी कशाचीच खात्री देत नाही.
याचं कारण असं की आज मितीला मला संसदेमध्ये बहुमत नाही, मला अजून विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जायचं आहे. तो ठराव जर मी जिंकला तर पहिली मीटिंग ही करू, पण जो तो ठराव जिंकला नाही तर नवीन सरकार येईल. मी आत्ता निर्णय घेतला तर तो नवीन सरकारवरती बंधनकारक राहील, हे संसदीय संकेताला धरून नाही. आज अशा पद्धतीचा विचार तरी आपण करू शकतो का? आज मितीला नितीन गडकरी दिवसाला बत्तीस चाळीस किलोमीटर रस्ते बांधतात, याचं कौतुक होतं, साहजिक ते कौतुकास्पद आहे. म्हणजे मी अनेकदा वैयक्तिक आयुष्यात गमतीने म्हणतो की हल्लीच्या काळामध्ये जर कोणी कर्तृत्वाच्या आणि पुण्याईच्या जोरावर सदेह वैकुंठाला गेला तर ते नितीनजी गडकरी जातील, कारण दररोज कोट्यावधी लोकांचा ते दुवा घेतात. पण या रस्त्याची जी गंगोत्री आहे ती अटलजींच्या चतुष्कोन योजनेतनं सुरू झाली आणि त्या चतुष्कोन योजनेची अंमलबजावणी कशी करावी याची सुद्धा अटलजींनी दिलेली काही मार्गदर्शक सूत्र होते. अटलजी गमतीने नेहमी म्हणायचे की जर तुम्हाला शंभर किलोमीटरचा रस्ता करायचा असेल, तो प्रकल्प जर शंभर किलोमीटर रस्ता बनवायचा असा असेल तर निदान दोनशे ठिकाणी कामाला सुरुवात करा. परत एका बाजूला एकदा रस्त्याच्या डाव्या बाजूला, थोड्या वेळाने रस्त्याच्या उजव्या बाजूला, मग पुन्हा रस्त्याच्या डाव्या बाजूला. आणि ते हसून म्हणायचे, कारण साधारणपणे आपल्या देशातल्या लोकसभा मतदारसंघाची योजना अशी, रचना अशी असते की रस्त्याच्या एका बाजूला एक मतदारसंघ असतो आणि रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला दुसरा मतदारसंघ असतो. म्हणजे आपोआप दोनशे मतदारसंघांना तरी कळेल की नाही की रस्त्याचं काम सुरू आहे. ते म्हणायचे लोकशाहीत काम होणं महत्त्वाचं नसतं असं नाही, पण त्याहीपेक्षा काम होतं आहे असा सिग्नल जाणं महत्त्वाचं असतं. याला हल्लीच्या परिभाषेत प्रॅग्मॅटिक लीडरशिप असं म्हणतात का? अटलजींच्या बाबतीतलं एक सगळं वैशिष्ट्य सांगतो की ही केवळ प्रशासकीय कामगिरी होती अशातला भाग नाही. मी असा एक नशीबवान मनुष्य आहे की मी आपल्या देशातल्या तीन माजी पंतप्रधानांना भेटलोय. त्यांनी बोलावणं पाठवलं म्हणून भेटलोय. त्याच्यामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग, नरसिंहराव आणि अटल बिहारी वाजपेयी यांचा समावेश आहे. मनमोहन सिंगांना जेव्हा मी साडेआठ तास त्यांच्याशी चर्चा करत होतो त्यावेळेला मनमोहन सिंगांनी मला बोलावण्याचं कारण असं होतं की मी माझ्या एका पुस्तकामध्ये, अर्थानुभूती या पुस्तकामध्ये तो लेख आहे, मी असं म्हटलंय की ज्या वेळेला एखादा राजकीय इच्छाशक्ती तीव्र असलेला पंतप्रधान आणि आर्थिक घटनांवरती घट्ट पकड असलेला अर्थमंत्री असं कॉम्बिनेशन येतं, त्यावेळेला त्या आपल्या देशाच्या राष्ट्रीय विकासाच्या दराने वरची पातळी गाठल्या. मनमोहन सिंगच ते अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व. त्यांनी मला विचारलं, तू असा मुद्दा लिहिलास, मला स्वातंत्र्योत्तर भारतातल्या अशा काही जोड्या सांगतील? मी सांगत गेलो आणि त्यातली शेवटची जोडी होती साहजिकच अटल बिहारी वाजपेयी आणि यशवंत सिन्हा, एकोणीसशे शहाण्णव नंतरचा काळ, नव्याण्णव नंतरचा काळ. मनमोहन सिंग म्हणले की याच्यानंतर अशी परिस्थिती कधी येईल काय माहिती नाही मला, मी नकळत माझ्या उत्तर देऊन गेलो, अटलजी पंतप्रधान आणि मनमोहन सिंग अर्थमंत्री झाले तर हे नक्की होईल.
तुमचा विश्वास बसणार नाही, पण ही वस्तुस्थिती आहे. आज हे सिद्ध करायला अटलजी हयात नाहीत आणि मनमोहन सिंग उत्तर देतील की नाही मला माहिती नाही, पण ही वस्तुस्थिती आहे. पुढची दहा मिनिटं मनमोहन सिंग एक शब्दही बोलू शकले नाहीत. ते आत जाऊन तोंड धुवून आले आणि मला इतकंच म्हणले, कोणत्याही भारतातल्या अस्तित्वात असलेल्या राजकारण्याची मनोमन तीव्र इच्छा असेल त्या माणसाबरोबर काम करावं. हे हल्लीच्या व्यावसायिक परिभाषेत याला गुडविल असं म्हणतात का? आणि कदाचित नेहरूजींच्या काळानंतर असं गुडविल असलेले शास्त्रीजी आणि अटलजी हे दोनच पंतप्रधान असतील का? कारण तुमच्या माझ्या व्यक्तींच्या मनातली असलेली प्रतिमा याचं ते द्योतक असतं का? मला अजून आठवतं, दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकांचा डिमडिम सगळीकडे वाजत होता आणि तेव्हा व्यावसायिक मीटिंग करता मी लखनौला गेलो होतो. मी आणि माझा ऑफिसचा सहकारी मागच्या सीटवरती बसलो होतो कारच्या, आणि त्या लखनौ एअरपोर्टपासनं माझ्या हॉटेलपर्यंत आणि मीटिंगच्या ठिकाणापर्यंत जाईस्तोवर मला रस्त्याने बराच प्रवास करायचा होता. सगळीकडे निवडणुकांचे बॅनर्स, फ्लायर्स, बोर्ड्स, होर्डिंग्ज लागलेली होती. अत्यंत मोठ्या बॅकग्राऊंडवरती अटलजींचा फोटो, त्याच्यापुढे कमळाचा फोटो आणि त्याच्यापुढेच्या तत्कालीन भाजप नेत्यांचे आणि उमेदवारांचे फोटो, अशी चर्चा होती. मी आणि माझा कलीग ते बघत होतो. माझ्या तरुण सहकार्याला अटलजी ही काय चीज आहे हे मी माझ्या परीने सांगायचं वर्णन प्रयत्न करत होतो. संध्याकाळी मला हॉटेलवरती सोडताना तो माझा वृद्ध टॅक्सी ड्रायव्हर मला म्हटला, सर मगाशी तुम्ही अटलजींबद्दल बोलत होतात का? मी म्हटलं हो. तो म्हणला, भगवान का आदमी है. लखनौमध्ये एक वृद्ध मुस्लिम ड्रायव्हर भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्याला भगवान का आदमी म्हणतो, ही पुण्याई किती जणांची आहे? ज्योतिरादित्य सिंधिया त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या त्या शवपेटीपुढे आल्यानंतर स्वतःला आवरू शकलत नाहीत आणि धाय मोकलून रडतात, याला पुण्याई नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? आपल्याला अटलजी म्हणलं की युनोमध्ये हिंदीत केलेलं भाषण आठवतं, पण आपल्याला अटलजी म्हणलं की कारगिल आठवतं, आपल्याला अटलजी म्हणलं की पोखरण आठवतं, आपल्याला अटलजी म्हणलं की त्यांनी अत्यंत बेधडकपणाने संसदेमध्ये केलेली विधानं आठवतात. परंतु हसत हसत विरोधकांची भर संसदेमध्ये खिल्ली उडवणारा मला वाटतं एकमेव पंतप्रधान असेल की त्या खिल्लीलाही विरोधक दाद देतात. विचार करा, अटलजींनी विश्वासदर्शक ठराव मांडला होता, नंतर तो ते एकमताने हरले आणि मग त्या विश्वासदर्शक ठरावाला उत्तर देताना अटलजी उभं राहिले आणि त्यांच्या भाषणामधला एक मुद्दा असा होता की तुमच्यापैकी अनेक जण असं म्हणले की अटलजी तर व्यक्ती चांगली आहे, पण अटलजी ज्या पक्षामध्ये आहेत तो पक्ष चांगला नाही. याचा दाखला देत अटलजींनी संसदेतल्या विरोधकांनाच प्रश्न विचारला, अभी आप ही ने तो कहा अटल जी अच्छे हैं, तो अभी ये तो बताइए अच्छे अटल जी का क्या करने का इरादा रखते हो. असा प्रसंग पुन्हा आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्या किंवा इतरही कोणत्याही देशाच्या संसदेमध्ये बघू शकतो का? की म्हटलं तर ही चपराके, पण त्या चपराकीलाही ज्यांनी मुद्दे आणि प्रवाद उठवले होते ते दाद देतात. हे व्यक्तिमत्व गणितामध्ये वेगळं असतं.
पण हा मनुष्य एक अत्यंत उत्कृष्ट अर्थतज्ञ होता याच्यावरती किती जणांचा भरोसा आहे? हा किस्सा मी अनेक ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांकडनं, तीन माजी अर्थमंत्र्यांकडनं आणि दोन माजी पंतप्रधानांकडनं ऐकलाय, त्यामुळे हा खरा असलाच पाहिजे. राजकीय पक्षांच्या पलीकडे जात नरसिंहराव आणि अटलजी यांची दोस्ती होती हे जगजाहीर आहे. नरसिंहराव आपल्या देशाचे पंतप्रधान होणार हे जेव्हा नक्की झालं त्यावेळेला एक आपल्याकडे पद्धत आहे की कोणताही व्यक्ती कोणतीही व्यक्ती जेव्हा पंतप्रधान म्हणून दुसऱ्या दिवशी शपथ घेणार असते त्या शपथविधीच्या आदल्या दिवशी केंद्रीय सचिव, केंद्रीय मुख्य सचिव त्या पंतप्रधान डेसिग्नेट माणसाला एक संपूर्ण प्रद एक प्रेझेंटेशन करतात. आणि आजपर्यंतचा संकेत आणि प्रथा अशी आहे की त्या मीटिंगला फक्त जे पंतप्रधानपदाची शपथ घेणारे ती व्यक्तीच जाते. पण नरसिंहराव ज्या वेळेला शपथ घ्यायला गेले, शपथ घ्यायला जायच्या आदल्या दिवशी जेव्हा या प्रेझेंटेशनसाठी गेले त्यावेळेला नरसिंहरावांबरोबर डॉक्टर मनमोहन सिंग होते. त्याच वेळेला स्पष्ट झालं होतं की डॉक्टर मनमोहन सिंग एक महत्त्वाचं पद बाळगतील. आणि त्या प्रेझेंटेशनमध्ये एक प त्यावेळच्या भारताच्या आर्थिक परिस्थितीचं वर्णन केलं गेलं की जी फारशी भली नव्हती. नंतर शपथविधी झाला, मंत्रिमंडळ जाहीर झालं आणि मनमोहन सिंग अर्थमंत्री झाले. आणि त्यावेळेला पहिल्यांदा पंतप्रधान म्हणून मनमोहन सिंगांना अर्थमंत्री म्हणून नरसिंहरावांनी प्रश्न विचारला, या परिस्थितीवरती उपाय काय? आणि नरसिंहरावांना मनमोहन सिंगांनी उत्तर दिलं, रुपयाचं अवमूल्यन एकवीस टक्के. नरसिंहराव चाणाक्ष राजकारणी होते. ते म्हणले हे करता येणं शक्यच नाही, माझा पक्ष आणि माझे पक्षीय मंत्रिमंडळातले सहकारी कधीही याला संमती देणार नाही, त्यामुळे असा ठराव कॅबिनेट पुढे ठेवता येईल असं पहा. मनमोहन सिंग परोपरीनं त्यांना पटवून सांगत होते की बाप जन्मात कॅबिनेट हे मान्य करणार नाही. ते म्हणले नाईलाज आहे माझा, आपल्याला कॅबिनेटला नोट करावी लागेल. नाईलाजानं मनमोहन सिंग आपल्या अर्थमंत्रीच्या केबिनमध्ये परत गेले. पंधराव्या मिनिटाला नरसिंहरावांच्या केबिनमधून मनमोहन सिंगांना एक नोट गेली आणि ज्याच्यामध्ये सांगितलं की डिव्हॅल्युएशनची नोट तयार करा. यांना वाटलं लिहिताना काहीतरी गडबड झाली आहे आणि म्हणून हे असा महत्त्वाचा मॅटर इंटरकॉमवर किंवा फोनवर कशाला बोलायचा, म्हणून लगबगीनं पुन्हा मनमोहन सिंग अर्थमंत्री पंतप्रधान नरसिंहरावांच्यामध्ये गेले. म्हणजे तुम्ही अशी नोट पाठवली, आत्ता पंधरा मिनिटापूर्वी तुम्ही वेगळं सांगितलं, तुम्ही कोणाशी बोललात का मंत्रिमंडळात? नरसिंहराव म्हणले नाही, मी नोट बरोबर लिहिली आहे, मी बोललो हेही बरोबर आहे, पण मी मंत्रिमंडळातल्या कोणाशीही बोललो नाही, मी अटलजींशी बोललो आहे. अटलजींना म्हणलं अशी परिस्थिती आहे काय करावं? अटलजी शांतपणे म्हणले काही नाही, डिव्हॅल्युएशन कर, एकवीस टक्के कर, एका टप्प्यात करू नकोस, पाहिजे तर लागोपाठ दोन दिवस कर, पहिल्या दिवशी चौदा टक्के कर, नंतर सात टक्के कर.
तर नरसिंहरावांनी अटलजींना असं सांगितलं असं सांगितलं जातं की माझं मंत्रिमंडळ हे मान्य करणार नाही. ते म्हणले ती तुझी परिस्थिती, त्याला मी काही करू शकत नाही. विरोधी पक्षनेता म्हणून मी एक तुला सांगतो, तू हा ठराव संसदेमध्ये मांड, मी त्याच्या विरोधात भाषण करीन, मग नंतर मी सभात्याग करीन, पुढचे तीन दिवस मी आणि माझ्या पक्षाचे खासदार संसदेत येणार नाहीत, त्या दोन दिवसात हे दोन्ही ठराव पास करून घे, कारण याच्या वाचून गत्यंतर नाही. पुढचा इतिहास आपण जाणतो. हे झाल्यानंतर मनमोहन सिंगांना नरसिंहराव असं म्हणले की निदान अटलजींना फोन तरी करा. अटलजी हसून म्हणले, फोन आला नसता तर नवल वाटलं असतं, कारण लोक कृतज्ञतेनं विचार करत नाहीत. नंतरच्या काही महिन्यामध्ये मनमोहन सिंगांनी नरसिंहराव सरकारचा पहिला अर्थसंकल्प मांडला, ज्याच्यामध्ये आपल्या आर्थिक सुधारणांचा गंगाप्रवाह सुरू झाला. अटलजींनी विरोधी पक्षनेता म्हणून कडाडून त्याच्यावर टीका केली. ती इतकी टीका बोचरी होती की मनमोहन सिंग राजीनामा द्यायला निघाले होते. मनमोहन सिंगांनी तेव्हा राजीनामा देणं नरसिंहरावांना पटणारं नव्हतं. नरसिंहरावांनी पुन्हा अटलजींना फोन केला. अटलजींच्या मनाचं दात नेतृत्व एवढं मोठं की अटलजींनी आपण टीका केली हे लक्षात ठेवून मनमोहन सिंगांना फोन केले आणि ते हसून म्हणले, इतके वर्ष सनदी अधिकारी होतात, आता राजकारणात आलाय, या टीकेची सवय ठेवा. टीका वैयक्तिक नाही, पक्षीय आहे. इतक्या मोकळेपणानं लोकशाहीमध्ये सांगणारा हा माणूस कोणता? एक गोष्ट लक्षात घ्या, पाकिस्तानमध्ये परंपरा आहे की पाकिस्तानमध्ये अनेकदा राजवट बदलली तरी परराष्ट्रमंत्री बदलत नाही. आपल्या भारतामध्ये तशी पद्धत नाही. पण नरसिंहरावांच्या कारकिर्दीत नरसिंहराव पंतप्रधान असताना, काँग्रेस पक्षाचा स्वतःचा परराष्ट्रमंत्री असताना दोन आंतरराष्ट्रीय परिषदात भारताचं नेतृत्व भारतीय संसदेतल्या विरोधी पक्षनेता म्हणजे अटलजींनी केलं होतं. कारण त्यांच्या धोरणाची जी सर्वसमावेशकता होती ती आजचीच परिस्थिती आहे का? अगदी एका अलीकडच्या माझ्या लेखामध्ये म्हटलं, त्या वाक्यानं या शेखर चौसष्टचा समारोप करतो. मला राहून राहून असं वाटतं की दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या काळातल्या सरकारला संसदेमध्ये जितकं बहुमत आहे तितकं बहुमत एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या काळात अटलजींना असतं. आणि अटलजींनी दोन हजार चार साली सहा महिने आधी निवडणूक संसदेची घेतली नसती तर दोन हजार चार ते दोन हजार चौदा आपला पंतप्रधान वेगळा असता का? आणि तो जर वेगळा असता तर आज आपल्या देशाचं अर्थचित्र, आपल्या देशाचं समाजचित्र आणि आपल्या देशाचं राजकीय चित्र वेगळं असतं का? पक्षाध्यक्ष नाही, परंतु व्यक्तिसापेक्ष जरूर. असा आजचा भाग शेखर चौसष्ट.